ब्रेकिंग न्यूज, मी प्रतिनिधी विजय गायकवाड. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी विजय माधव त्रिभुवन सरांना पत्राद्वारे वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अस्तगावचे सरपंच पवन अरंगळे साहेब आणि माजी सभापती श्रीनिवास त्रिभुवन साहेब यांनी प्रत्यक्ष भेट देत शाल आणि श्रीफळ देऊन विजय त्रिभुवन सरांचा सन्मानपूर्वक सत्कार केला आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. सकाळच्या कोवळ्या प्रकाशासारखं निर्मळ आणि व्यक्त ठाम व्यक्तिमत्व विजय माधव त्रिभुवन, एक शिक्षक, एक भाऊ, एक कुटुंब प्रमुख, नात्यांना जपणारा, जबाबदाऱ्या पेलणारा आणि आई वडिलांच्या छत्रानंतरही बहिणींना कधी एकटं वाटू न देणारा खंबीर आधार, शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणारे आणि माणूस म्हणून माणुसकी जपणारे व्यक्तिमत्व. पाऊस असो की ऊन वारा, मित्रपरिवार किंवा शेजाऱ्यावर संकट येवो, क्षणाचाही विलंब न लावता स्वतःच्या स्वखर्चाने मदतीस धावून जाणारे संवेदनशील मन, दोन कुटुंबांना एकत्र बांधणारे, तीन बहिणींसाठी आईवडिलांची जाणीव उणीव न भासू देणारे, मिळालेल्या गालिचा ठेवणारे संस्कारवान शिक्षक. आज या वाढदिवसाच्या मंगल प्रसंगी बुद्धचरणी हीच सदिच्छा. आपलं धैर्य, आपली माणुसकी आणि आपली उंची आयुष्यभर अशीच टिकून राहो. वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विजय माधव त्रिभुवन सर. शुभेच्छुक संघमित्र विचार प्रसारक संस्था, महाराष्ट्र.